राज्यामध्ये सध्या एक हजार नऊशे पेक्षा जास्त शिवभोजन थाळीची केंद्र आहेत. रोज दोन लाख गरिबांना जेवण मिळेल असं सरकारचं नियोजन आहे, पण आता गरिबांच्या ताटातील घासच हिरावला जातोय. शिवभोजन थाळीचं थकलेलं अनुदान, न परवडणाऱ्या दरातील पुरवठा, राज्य सरकारचं दुर्लक्ष यामुळे शिवभोजन थाळी योजनेला घरघर लागली आहे. गरिबांना आणि कष्टकऱ्यांना स्वस्त दरात पौष्टिक जेवण देण्याच्या उद्देशानं या सुरू केलेल्या अनेक शिवभोजन केंद्रांना टाळे लागले. काही केंद्र सुरू आहेत, पण सहा महिन्यांपासून अनुदान थकीत असल्यानं ती केंद्र सुद्धा शेवटच्या घटिका मोजतायत.
राज्यातील शिवभोजन थाळी संचालकांना गेल्या पाच ते सहा महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाही आणि त्याविरोधात जे आहेत ते संघटनेचे पदाधिकारी जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत नागपूर जिल्ह्यातील आणि ग्रामीणमधील शिवभोजन थाळी संचालक अध्यक्ष आहेत स्वतः इथे तानाजी वनवे. वनवे साहेब, काय सांगाल, नेमकी मागणी काय आणि किती दिवसांपासून तुम्हाला अनुदान मिळालेलं नाही आहे?
जानेवारीपासून महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या सर्व शिवभोजन थाली संचालकांना त्यांचं अनुदान मिळालेलं नाही आहे. म्हणजे सहा महिने जवळजवळ झालेले आहेत आणि म्हणून आमची मागणी आहे की सर्व संचालक बिचारे उधार पाधार करून सगळं किराणा, धान्य आणि मजुरी वगैरे देऊन हे सगळे लोक त्रस्त झालेले आहेत.
पाठपुरावा केला असेल, मागणी केली असेल, आतापर्यंत मिळालेलं नाही, काय कारणं सांगण्यात येत आहेत तुम्हाला?
गेल्या सहा महिन्यापासून शिवभोजन केंद्राचे बिल थकीत आहे. याच्या मागचं कारण हे आहे की मागच्या बजेट अधिवेशनमध्ये शिवभोजनचं जे अनुदान आहे ते बजेटमध्ये आणलं गेलं नाही, त्यामुळे हे पैसे थकीत आहे.
काय इशारा द्याल, कारण अनेक महिने झालेले आहेत, पाच सहा महिने.
आम्ही शिवभोजन संघटना म्हणून शासनाला आम्ही निवेदन देणार आहोत. येत्या दिवसात सर्व जे आमदार आहे ते कोणत्याही पक्षाचे असो, त्या पक्षाच्या आमदारांना आमदारांना निवेदन देऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना, अजितदादांना आम्ही भेटणार आहोत. आणि हे जे लोककल्याणकारी योजना आहे ज्याच्यामुळे आज लाखो लोक आणि रस्त्यावर भटकणारे वृद्ध, भिक्षेकरू हे त्यांना एक वेळचं जेवण भेटत आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारला विनंती करणार आहोत, लोककल्याणकारी योजना आहे, या योजनाचे जे पैसे आहे थांबू नका.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.